विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेबसिरीज 25% पुढारी 100% उधारी.
ए निखेल, मला पाणी आण भाऊ. मला लुगडं धुवायचं, मला भाकर टाकायची, जेवायचं. मला पाणी येऊन आण, नाही तर कुठून आण. मला पाणी नाही, फाटेहून एखादा हांडा आण, लाईट नाही.
अय काय ग म्हातारे, पाणी पाणी आणायला लावते ते काय मग ड्रम मध्ये? हा नुसतं बडबड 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 करीत राहते. मी नाही आणणार, जा, मी नाही आणणार. काय नुसतं निखिल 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 करीत राहते. पाणी दे ना.
तीन ठिकाणी
एकच आहे. काडी एक.
मी नाही बघतो साधे चल black and white, black and white चालेल ना.
बाकी पार्टी आहे का नाही? ना संध्याकाळी आज फुल माल आहे. ये तिकडं मग चौकात. फोन कर मग मला. हा.
ए पोरी, चाली का काय ग? मा निखेल पाहिला का?
का हो काकी, काय म्हणता, आवाज देऊ राहिले, काय झालं?
मा निखेल कुठे गेला?
अरे देवा, आता मला काय माहिती तुझ्या निखिल कुठे गेला, सांगून नाही गेला का?
मला नाही ना, मला पाणी नाही, असं नाही, खायचं काही
अरे देवा, पाणी नाही घरात, मग भाकर बिकर काही केली नाही का?
नाही ना, नाही ना.
आंघोळ पांघोळ काहीच केलेली दिसत नाही.
आंघोळ नाही केली, काहीच नाही केलं.
अया, आता कुठे गेला ते पोरग?
कुठं गेले काय नाही.
तुम्ही ना काकू लक्ष नाही देत त्याच्याकडं.
काय लक्ष देऊ, ते लय मोकारवाणी करीतोय.
मग काय करा आता, तू मोकरवाणी सोडलंच आहे त्याला, बोलतच नाही काही, मग तो बसला तो डोक्यावर हात.
तच नाही, नानाला तरी सांग.
आता नानाला सांगायला मी एकदा माग नानाला सांगितलं तर तुला लय राग आला बाई. हा, तुझ्या नातवाला नाना बोलले तर रुसवेन फुगवेन लय राहतात तुमचे, आणि तू तर रुसून बसली पार.
नाही रुसायचे फुगायचे, आता नानाला सांगते.
हा काकू, आता तू म्हणते ना म्हणून एवढ्या वेळेस मी सांगते.
हा सांग.
तसं बी ना मला फाट्यावर एक दोन लोकांनी लय काय काय सांगितलं, तुला माहिती आहे का? हा, तो निघल्या काय करतो, तंबाखू खातो, गुटखे खातो, सिगारेट पितो, तुला माहिती आहे का?
नाही ना.
काही सैराटवाणी फिरत आहे बोंबलत नुसतं इकडं तिकडं, आणि तुला काही दिसत नाही, तू बसलेली असते एका जागेवर फटकाला मारून नुसतीच. आता मी काय करते, सांगते नानाला. हा, नानाच त्याला नीट करतील आता, तू नको काळजी करू, फक्त तू आता त्या नाना रुसू फुगू नको.
हा सांग.
हा हा, जाऊ का मग आता मी?
नाही फुगायचे. हा
आणि तुला हंडाभर पाणी आणून देऊ का?
हा
हा, आंघोळ पांघोळ कर आपली. हा, आणि ते लुगडं बिगडं नंतर धु, कळलं का?
हा हा.
जाऊ का मी आता? हा.
झालं, खाल्लं लगेच पसरायचं. झोप कशी येते काय माहिती. ओ ओ उठा ना, काय झोपा येतं तुम्हाला बी?
काय रे? अरे झोपू दे ना, काय भोंग्यावर बुंग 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 करीत बसती.
हा, मी भोंग्याने बुंबुंग करते आणि तुम्ही सकाळी पहाटे 4 वाजता उठतात, कोंबड्यांनी ते बाग दिल्यासारखी दुपारच्या मस्त झोपा काढतात.
तुला काय काम नाही का रे? पडलाय माणूस घडी भरता जेवण तर नाही, तुला काय खापोट उठलाय?
नाही ना, मला काही काम नाही. तुमच्या घरात 4-4 बाया आहे कामाला.
अरे तू करतेस काय? काय होतंय? आणि ते जांभळ कशाला खातीस? आता जेवलीस ना, खाल्ल्या ना 2-3 भाकरी, का त्याच्यात ते जांभळच हे करती?
बाया 2-3 भाकरी खाल्ल्या तुम्ही नाही का 4 हाणल्या ना दणकून. हा, मी खाऊ राहिले तुमचं काय जाऊ राहिलं? तुम्ही बी खायला लागले तर नको ना टोकलं मला पचायचे नाही तर व्हायचे उलट्या बिलट्या.
मला नको, तू तुकडेच खा. बरं काय भानगड आज नाही आलीस तू? काय भानगड काय?
मग आता मी तुम्हाला नीट बोलू राहिले, तुम्ही लगेच ना बोंबलं तर जेव्हा पाहता भुकत राहता, नुसते ओढत राहता.
अरे मला ते होत, तू नीट नीट आहेस का?
बरं दात काढू राहिले खुशाल खुशाल दात काढता तुम्ही.
तुला सरळ जा. हा
अहो जरा नीट बोलत जा, बायको आहे का कोण आहे? हा,
अरे बायकोनी राहती का तू? तू तर लगेच बांधवून लगेच कुऱ्हाड्यान काठ्या.
तुम्हाला करत लागत आहे तसं तसं तुम्ही ठिकाणावर येत नाही. हा
बरी माझ्या नशिबात पडले रे बाबा.
मी काय म्हणतो ऐका, तो निघल्या ना आपल्या ते लेवावळ्याने करून आले, सैराट झाले ते पोरग, त्याच्याकडे जरा लक्ष ठेवा.
काय बोल ना. हा अरे मागच्या वेळेस त्याला मी दापिलं तर त्याच्या आजीला लय राग आला.
त्याच्या आजी आता मला म्हणली की ते पोरग काय काम ऐकत नाही, काय ते तंबाखू खाते, गुटखे खाते, सिगारेट पिते.
हा हा हा
म्हणले नानाला सांग बाई. मी म्हणलं मी नानाला सांगते, पण मागच्या वेळेस सांगितलं तर तुला लय रुसवे फुगवे केले, तू नाना बरोबर फुगली, तू बोलत नव्हती, तुला लय राग आला.
अरे मग तेच होतंय, मागच्या वेळेस तिला दापलं तर म्हणून तिला लय राग आला.
ते म्हणली
मी दापितो, नीट करतो त्याला. त्यो मग तिचं का आता माझ्या कानावर आलंय, ते काय पाणी भरीत नाही काय तिचं, ते गोवा मा खाऊन हिंडतो इकडं तिकडं, त्याला करतो मी नीट.
हा हा हा
पण त्या म्हातारीला सांग परत काय मग आता असा तसा नीट नाही केलं, चांगला दुमता दिमता नीट करतो मी.
हा मी म्हातारीला सांगितलं, मी नानाला सांगते, तर ती म्हणली सांग बाई, आता मी काय नाना रुसायचे फुगायचे काही नाही.
हा
तर तुम्ही काय करा आता, त्या निकल्याची सोय पहा जरा आणि त्याला जरा ठिकाण्यावर आणा. एवढंच वय अजून ते ह्या वयात हे गुटखे खातं, तंबाखू खातं, सिगारेट पितं, चांगलं आहे का? हा
ते सगळं खरंय, आपल्याला मस्त कळतंय. म्हातारीचं नाही ऐकत, वल्ली काठी वल्ल्यामध्ये दापली तर दापत असती.
मग
आणि त्याला मी करतो नीट, तू नको टेन्शन घेऊ.
एक तर त्या म्हातारीला कोण नाही वाणी नुसतं तेवढंच एक आहे.
बरं तू ऐक ना,
जांभळं खाता का?
जांभळं न जा
लय माझ्या जांभळाकडे पोर आहे किती वेळचे नुसते.
एक काम कर नाही.
हा चहा बी करणार नाही मी, पहिले सांगते. खाता पिता मस्त झोपले चहा.
अरे कर उठ या तर ना.
काय माणूस आहे माय, बसले घडी भर तर.
अरे जा ना, जा ना, उठ ना.
ऐ, काय करतो रे? काय करतो, काय करतो इथं, काय करतो तू? हा, बसला होता. अरे लाज धर गाढवा, बसला होता असाच.
बसलो होतो.
तुला लाज वाटली पाहिजे. म्हातारीचं काम करून नाही ऐकत तू. पाणी सांगितलं तर पाणी नाही ऐकत. हा, अरे तिला का तुला सांभाळतंय तेच उपकार मान.
ऐकतो ना, विचारा ना.
काय ऐकत तू? हा, हाय?
ओ लागलं.
हा? काय लागलं तू? मी काय म्हणतो का हा, तू ऐकशील का नाही?
नाही ना, नाही ना, नाही ना, आता ऐकन ना, ऐकन ना, ऐकन.
हा, हे टुकारपणा मला मला सांगतो बाई.
नाही ना, ना,
हा? तुला मी का ऐकशील का नाही?
ऐकन ना, ऐकन ना.
हा? होय, हा, तुकारवाणी करतोय रे. हा?
नाही ना, लागलं.
हा? लागलं, चल परत ऐकशील का नाही?
ऐकन ना, ऐकन ना, ऐकन,
ऐकशील नाही? ऐकशील ना? हा, ढिगारल्याने करशील का?
ऐकन ना.
हा, चल चल होय पुढं, चल चल तू आता.